कर्मचाऱ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकलाय। माफक दरात हक्कांची घरं द्या अशी मागणी त्यांनी केली आहे। वांद्रे येथील कर्मचाऱ्यांनी ही मागणी केली आहे, अन्यथा मतदानावर बहिष्कार असेल असं सुद्धा या शासकीय कर्मचाऱ्यांनी म्हटलंय।
मिळत नाही मालकी हक्काचे घर, जोवर टाकू मतदानावर बहिष्कार, घर नाही तर मतदान नाही, नको केवळ पोकळ आश्वासन, ह्या मालकी हक्काचा घराचा निर्णय।
आपल्या पंतप्रधानांनी सांगितलं होतं की येथे आपल्या पूर्ण भारतामध्ये एकही मनुष्य असा राहणार नाही की त्याला घर दिलं जाणार नाही, प्रत्येकाची घराची स्वप्न ही पूर्ण होतील। मग आम्ही त्यामध्ये मोडत नाहीये का? आम्हाला नको आहे का घर? आम्हाला पण घराची गरज आहे। त्यामुळे आमचे प्रत्येक म्हणजे येणाऱ्या सरकारकडे हेच मागणं आहे की आम्हाला तुम्ही मालकी हक्काची घरं द्या, आणि नाहीतर आम्ही आता तर मतदानावर आम्ही बहिष्कार टाकत आहे, परंतु यानंतरची जी निवडणूक येईल त्या आमचा जर निर्णय झाला नाही तर त्यावेळेस सुद्धा आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहे। हा आमचा निर्णय आहे।